दरम्यान दीनानाथ रुग्णालयात दाखल झाल्यानंतर तनिषा भिसे यांच्यासोबत नेमकं काय झालं हे त्यांच्या कुटुंबियांकडून आम्ही जाणून घेतलंय. भिसे कुटुंबियांसोबत संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
त्यांचे नातेवाईक खरं तर आत्ता आपल्यासोबत आहेत. त्यांची मनस्थिती खरंच खूप वाईट आहे, कारण त्यांच्यासोबत ती घटना पण तशीच घडलेली आहे. पण तरी आपण एकदा त्यांची बाजू काय आहे नक्की हे जाणून घेऊयात.
ते त्यांनी आरोप केलेला आहे, ते दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमचं म्हणणं काय होतं की त्या दिवशी आम्ही तिथं पोचल्यानंतर तीन तासामध्ये तुम्ही काय ट्रीटमेंट केली? तुम्ही जर म्हणताय की पेशंटची कंडिशन क्रिटिकल होती किंवा सगळ्या गोष्टी म्हणताय, ते तुम्ही काय केलं तीन तासामध्ये ना? पेशंटचं पोट दुखत होतं, पेशंटला ब्लिडिंग होत होतं किंवा पेशंटचा बी पी हाय होत होता, त्याच्यासाठी तुम्ही काय केलं? तुम्ही म्हणताय ना, त्यांनी सांगितलं आम्हाला केबिनमध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की वीस लाख रुपये भरावे लागतील. एका दोन ट्विन्स होते, एका बेबीचे दहा लाख रुपये, दुसऱ्या बेबीचे दहा लाख रुपये, असे वीस लाख रुपये भरायला लागतील.
दहा लाख, हो बरोबर.
आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, ते बोलले की ठीक आहे, तुम्ही दहा लाख रुपये आता डिपॉझिट करा, त्याची रिसीट पण आहे आमच्याकडे, आणि जर तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही ससून हॉस्पिटलला पण जाऊ शकता, तिथे पण मुलांची चांगली ट्रीटमेंट होते, असं त्यांनी सांगितलं. पण हे सगळं आम्हाला पेशंटसमोर सांगितलं. आपण सामान्य घरातली माणसं आहोत, वीस लाख रुपये एकदम कुठनं देणार ना तेवढी, आणि दहा लाख रुपये डिपॉझिट कसं करणार ना?
बरोबर. बरोबर.
कुठलीही बाईला तिचा बी पी हाय होते, एवढं सगळे कॉम्प्लिकेशन होतात ते तुम्ही तिच्यासमोर त्या गोष्टी सांगायला पाहिजे नव्हत्या ना. आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये असेसमेंट रूममध्ये गेल्यानंतर आम्ही खाली तीन लाख रुपये घेऊन गेलो. आम्ही त्यांना म्हणलो की आम्ही तीन लाख रुपये भरतो, फक्त तुम्ही स्टार्टिंगची ट्रीटमेंट चालू करा की पेशंटचं ब्लिडिंग थांबवा, पेशंटचं पोटात दुखते त्या गोष्टी थांबवा, बाकीचं आम्ही मॅनेज करतो.
सुरुवात करा. हां.
डॉक्टर केळकरांना भाऊनी फोन केला की मी माझी घरची जमीन विकायला काढतोय, मी सगळे गो मी तुमचं सगळं हे करेल पूर्ण. तो बो ते बोलले की तुम्ही तू काय असं करू नकोस, मी सांगतो मी सांगतो की ट्रीटमेंट वगैरे चालू करायला, किंवा तू स्टार्टिंगला थोडेफार जेवढे पैसे असे नाही बोलले ते, थोडेफार पैसे वगैरे त्यांनी ते बोललेत ना, ते असे नाही बोलले.
हम्म, हम्म. हम्म, बरोबर.
ते बोलले की ठीक आहे, मी त्यांच्याशी बोलून घेतो. ठीक आहे. ते झाल्यानंतर आम्ही दो बिलिंग डिपार्टमेंटला गेलो, तीन लाख रुपये घेऊन गेलो. तेव्हा तिथले बिलिंगवाले बोलले की तुम्ही केळकर सरांकडे जा किंवा तुम्ही यांच्याकडे जा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा पैसा आणा, किती येऊन येऊन येणार, एक ते दोन लाख रुपये येणार आहे, तुम्ही कोणाचं पी आहे ह्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला डॉक्टर घैसास यांनी सांगितलेलं आहे की पेशंटला डिपॉझिट सांगितलं तेवढं घेतल्याशिवाय पेशंटचं ॲडमिशन करायचं नाही, तोपर्यंत आम्ही आमच्याशी इकडं दंगा वगैरे घालू नका.
आणि त्याच्यामध्ये अजून एक निष्कर्ष असा होता की त्यांनी असं म्हणलं होतं की आधीच पूर्वकल्पना दिलेली होती की ही ट्विन प्रेग्नन्सी त्यांच्यासाठी धोकादायक असणार आहे. हे हे हा मुद्दा कुठून आला या सगळ्यामध्ये?
असं काही नाहीये, ते विनाकारण ह्या सगळ्याची दिशाभूल करतात, ते स्वतःला प्रोटेक्ट करतात.
असं काहीच नाही. हां, मुळात आम्हाला ह्याच्या आधीच्या रिपोर्टबद्दल काहीही बोलायचं नाही आहे.
आमचं त्या दिवशीचं म्हणणं आहे, आमचं आहेत ना.
आमचा मुद्दा फक्त त्या दिवसापुरताचा आहे आणि त्याच दिवसाचं आम्हाला बोलायचं आहे. ह्याच्या आधी काय झालं, कसं झालं, ह्याच्याशी काही आता बोलून उपयोग नाही आहे.
हम्म. हम्म.
फक्त आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, त्या दिवशी जर आमचा पेशंट तिथे गेला होता तर हॉस्पिटलने आम्हाला का नाही त्या ज्या काही सर्व्हिसेस असतात त्या का नाही प्रोव्हाइड केल्या?
बरोबर. बरोबर.
तुम्हाला जर माहिती आहे, तुम्ही दोन्ही बाजूनी बोलता की तुमचं पेशंट क्रिटिकल पण पण होतं आणि असं पण होतं, तर मग तुम्ही का नाही सर्व्हिस दिली आम्हाला?
हो.
आणि तीन लाख रुपये आमच्यासारख्या माणसासाठी कमी नाही आहेत.
नाही, खरं तर सगळ्यात महत्त्वाचा आणि मुख्य प्रश्न हाच आहे की जर तीन लाख तर खूप लांबची गोष्ट राहिली, पन्नास हजार जरी भरायला एखादा माणूस तयार असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट एखाद्या रुग्णालयाने केली पाहिजे ती म्हणजे की जो रुग्ण आहे त्याला प्राथमिक उपचार का होईना तिथे दिला पाहिजे. दादा, मला एक प्रश्न आहे की इकडनं सूर्य हॉस्पिटल, सूर्य हॉस्पिटलवरनं मणिपाल, हे जो काय प्रवास झाला तिकडे ॲम्ब्युलन्स का नव्हती?
मी एक
कारण ॲम्ब्युलन्समध्ये का होईना थोडाफार उपचार मिळाला असता.
ॲक्च्युली पेशंट एकदम नॉर्मल होतं, पेशंटला असा काही त्रास होत नव्हता.
हम्म.
पण डॉक्टरांनी काही खर्च सांगितल्यानंतर
पण त्या डॉक्टरांनी डॉक्टरांनी जेव्हा खर्च सांगितला त्यावेळेस पेशंट हायपर झालं, बी पी वगैरे वाढला.
बी पी वाढलं.
पण त्या सिच्युएशनला आमच्याकडे जे अवेलेबल होतं फास्ट आम्हाला ते पळवायचं होतं म्हणून आम्ही ते आमच्या गाडीतून नेलं. तिथून सूर्यामध्ये
बरोबर.
पण त्यांनी पण असं नाही दिलं.
नेले असता सूर्यामध्ये ट्रीटमेंट करून मग सूर्यामधून जेव्हा क्रिटिकल कंडिशन झाली तेव्हा सूर्याने स्वतःच्या ॲम्ब्युलन्समधून आम्हाला मणिपालला शिफ्ट केलं.
बरं, खरं तर हा प्रश्न आहे की सूर्याला जी काही ट्री सूर्य हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट झाली नसती का तनिषा ताईंवरती?
ॲक्च्युली जे सूर्य हॉस्पिटल जे आहे ते फक्त प्रेग्नेन्सीचं जे हॉस्पिटल आहे तिथे ते ॲक्च्युली त्यांना तनिषा वहिनींना हार्टचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे हार्ट स्पेशलिस्टकडे त्यांना ने नेणं गरजेचं होतं, त्यामुळे ते मणिपालला शिफ्ट केलं.
ओके.
आणि आमचं सूर्य हॉस्पिटलबद्दल काहीच हे नाही.
ह्याचं मेन जे मूळ आहे ह्याचं जे मूळ आहे लक्षात घ्या की ह्यांचं जे I V एफचे जे होतं ते ॲक्च्युली इंदिराला केलं होतं, ठीक आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
पण त्या डॉक्टर देसास यांनी आम्हाला त्याच्या अगोदर आम्हाला सांगितलं होतं तुमचं जे कॅन्सर बा प्रिव्हियस जे आजार होता ते पूर्ण बरा झालेला आहे, तुम्ही I V F through करू शकता, रिपोर्ट सगळे नॉर्मल होते, करू शकता.
आणि त्यांच्या बायकोकडे करायला सांगितलं त्यांनी.
तर त्यांनी काय केलं, त्यांनी त्यांच्या बायकोकडे सजेशन केलं मनीषा दहिसास यांच्याकडे तुम्ही I V एफची ट्रीटमेंट घ्या असं त्यांनी आम्हाला सल्ला दिला होता. पण आम्ही काय केलं, आम्ही ह्याचा आम्ही त्याचा रेशो काढला, I V F कुठं चांगलं होऊ शकतं तर इंदिराला चांगलं होतं, मग आम्ही इंदिराला ट्रीटमेंट घेतली.
हम्म. अच्छा.
मग ह्याचा राग डोक्यात ठेवून त्यांनी काय केलं, आम्हाला खूप मोठं त्यांनी अमाऊंट सांगितली, याच्यामध्ये तुमची एवढं एवढं अमाऊंट तुम्हाला ती भरावी लागेल, असं असं एवढा एवढा खर्च येईल.
हम्म.
आणि तो तुमच्या एका महिन्याची.
तर आम्ही ते तीन लाख रुपये घेऊन आम्ही दोघे स्वतः त्या बिलिंग काउंटरला बसलो होतो.
बरोबर.
तर आमच्या समोर त्या दहिसास सरांनी बिलिंग काउंटरला फोन केला, मिनिमम दहा लाख रुपये भरून घेतल्याशिवाय ॲडमिशन करून घेऊ नका असं ठाम त्यांनी तिथं सांगितलं.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळं आम्हाला ना तिथे त्या डॉक्टरांनी तिथल्या जे बिलिंग काउंटरच्या बिलिंग काउंटरच्या लोकांनी आम्हाला तिथं
आणि त्यानंतर कुठलेही कॉल रिसीव्ह केले गेले
म्हणजे तुम्ही तिकडे सगळं हा बिलिंग काउंटरला गेला, त्यात पैसे भरायची तयारी दाखवली, तरी पण कॉन्टॅक्ट
धडकवलं.
दहा लाख रुपये हे त्यांचा हट्टच होता आणि त्याच्यानंतर आमचा कुठलाच कॉल त्यांनी रिसीव्ह केलेला नाही आहे आणि आम्हाला नंतर कुठलीच त्यांनी सर्व्हिस दिली नाही.
करणार. पण आता हम्म.
अगदी मावशीसुद्धा नव्हत्या चेअर देण्यासाठी, व्हीलचेअर देण्यासाठी किंवा वॉर्डबॉयसुद्धा नव्हते.
बरं, नक्कीच. खरं तर हे सगळं ऐकल्यानंतर अंगावरती काटा आलेला आहे आणि सगळ्यात दोन महत्त्वाचे प्रश्न आत्ता इथे उपस्थित झालेले आहेत. जर एखादा रुग्ण किंवा त्याचे नातेवाईक पैसे भरायची तयारी दाखवते, मग भले त्याची नंतरची ट्रीटमेंट किती पण लाखांची असू दे, पण जर आधी किमान दहा ते पन्नास हजार जरी भरायला तयार झाले तर प्राथमिक उपचार त्या रुग्णाला का मिळू नये? आणि दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पैसापेक्षा माणूस मोठा आहे की नाही, किंवा पैसा आज माणसापेक्षा मोठा झालाय का? एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.
तुम्हाला अजून एक.